नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहराचा वाढता विस्तार आणि पंचक्रोशीतील गावांचा पिंपळनेर शहराशी रोजचा होणारा संपर्क दिवसेंदिवस वाढतो आहे. या निमित्तानेच परिसरातील शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी रोजच शिक्षणाच्या निमित्ताने पिंपळनेर शहरामध्ये येत असतात. मात्र अलीकडच्या काळामध्ये सकाळी बस अथवा अन्य वाहनाने शाळा महाविद्यालयामध्ये येणाऱ्या विद्यार्थिनींना रोजच्या रोड रोमियोंच्या त्रासाला कंटाळून शेवटी पोलीस स्टेशन गाठावे लागले. सकाळी घरातून बाहेर पडल्यानंतर घरी येईपर्यंत ह्या मुलींच्या मनामध्ये एक भीती असते. पिंपळनेर बस स्टँड ते महाविद्यालय ह्या रस्त्यावर रोड रोमियोंनी कट्टाच तयार केलेला आहे. या कट्ट्यावर बसून मुलींची थट्टा केली जात आहे. याकडे मात्र पोलिसांनी वेळीच लक्ष दिले नाही तर अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतिष्ठा किंवा बदनामीपोटी मुली हा त्रास निमूटपणे सहन करीत आल्या आहेत. मात्र पिंपळनेर शहरातील शाळा, महाविद्यालये आणि शिकवण्यांची संख्या यामुळे शहराशी असलेला संबंध रोजचा ठरलेला आहे. काही ठिकाणी विद्यार्थी या बसने येतात, तर काही ठिकाणी पालक स्वतः सोडतात, तर काही ठिकाणी ह्या मुली एकट्याच शाळा महाविद्यालयांमध्ये जातात. या मुलींसोबत कोणी नसल्याची संधी साधून काही रोड रोमियोंनी त्यांना पाहून टॉन्ट मारणे, हातवारे करणे, इशारा करणे, एकमेकांसोबत बोलून हसणे, एवढेच नव्हे तर रस्त्यावर दुचाकी आडवी लावून वाईट नजरेने मुलींना बघणे, त्यांना वाईट शब्द वापरणे, ह्या सर्व गोष्टींमुळे आज थेट पिंपळनेरच्या परिसरातील मुलींनी पोलीस स्टेशन गाठले आणि ह्या रोड रोमियोंचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ह्या विद्यार्थिनींनी केली आहे. ह्या रोड रोमियोंच्या त्रासाला कंटाळून अनेक विद्यार्थिनींनी शाळा महाविद्यालयांमध्ये जावे की नाही याचाही विचार करून ठेवलेला आहे. शिक्षणाचे माहेरघर म्हणून पिंपळनेर शहराकडे पाहिले जाते, मात्र गेल्या काही महिन्यांपासून या परिसरातील शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनीची छेड काढणाऱ्या रोड रोमियोंचा त्रास हा नित्याचाच बनलेला आहे. पहाटे मुक्कामी असलेल्या बस पिंपळनेरला येतात, मात्र शाळा महाविद्यालयाची वेळ आणि येणाऱ्या बसेस यातील अंतर बरेच असल्यामुळे खूप मुलींना सकाळी लवकर यावे लागते. मात्र अनेकदा ह्या विद्यार्थिनी महाविद्यालयामध्ये जात असताना पिंपळनेर बस स्थानक ते महाविद्यालय ह्या रस्त्यावर अनेक रोड रोमियो येऊन बसतात आणि विद्यार्थिनींकडे बघून असलेला हावभाव करणे, टॉन्ट मारण्याचे प्रकार वाढलेले आहेत. पोलिसांनी ह्या घटनेकडे वेळीच लक्ष द्यावे अशी मागणी पालकांनी आणि विद्यार्थिनींनी केलेली आहे. गेल्या 1.5-2 महिन्यांपासूनचा त्रास सहन न झाल्याने विद्यार्थिनींनी थेट पोलीस स्टेशन गाठले. पिंपळनेर शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता या ठिकाणी तामिनी पथक तातडीने कार्यरत करून अशा रोड रोमियोंना वेळीच धडा शिकवावा, अन्यथा अघटित घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक मुलींनी आपली व्यथा पोलीस स्टेशनला बोलून दाखवली. या संदर्भात पोलिसांकडे तक्रार अर्जही आज दाखल केलेला आहे. शाळा महाविद्यालयामार्फती संबंधित ठिकाणी रोड रोमियोवर तातडीने कारवाई व्हावी आणि त्यांचा बंदोबस्त व्हावा अशीही मागणी होत आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क 8888947979.